नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Aathavani Gavachya यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता जे तुम्ही पुढे नाटक पाहणार आहात ते भूमिका दशावतार नाट्यमंडळ यांचं बाळूमामा नाटक आहे.
जय काली. ओम ह्रीम क्लीम चामुंडे. या क्षणी हा उस्ताद मांत्रिक स्वतःच्या मंत्र समर्थाच्या योग्यावर या वेळी हा अग्नी प्रज्वलित करतो आहे. या क्षणी अग्नी ये ये प्रज्वलित हो, प्रज्वलित हो, प्रज्वलित हो. जय काली, जय काली. ओम ह्रीम क्लीम चामुंडे. या क्षणी अग्नी प्रज्वलित झालेला आहे. यावेळी माझ्या मंत्र समजल्याच्या योग्यावर मानवी सांगण्याचे खेळ, मानवी सांगण्याचे खेळ, ये मानवी सांगण्याचो ह्या यावेळी आवाज येतो आहे. ये ये जय काली, जय काली,
अरे बापरे,
जय काली.
बापरे, भैरू सांगाडे,
ओम ह्रीम क्लीम चामुंडे.
भैरू सांगाडे,
जय काली,
अहो सांगाडे बा.
जय कोण भैरव आशीर्वाद दिलेलं कर्तव्य.
होय.
भैरव आशीर्वाद, आशीर्वाद.
ये ये ये
तुमची इच्छा आम्ही ओळखलेली आहे.
बाबा नमस्कार.
आशीर्वाद, आशीर्वाद. तुम्हाला मूल हवंय. संतांनी सुखापासून तुम्ही वंचित आहात.
अशक्त आहे.
तुमची इच्छा मी परिपूर्ण करणार आहे.
बाबांची
भैरव, तू चिंता करू नकोस. दिलेली सामग्री मग विलंब कशाला? हे ती गाभण बकरी वाट तिचा उदर होऊ द्या विधीला सुरुवात. जय काली,
अरे शिंगाडी, काय चाललंय इथं? बकरी का ओरडते?
जय काली,
चारा पाणी घातलंच ना बघ.
होय बाबा.
बोबडी का बोली तुझी? अरे बोल की.
जय काली,
वारी शिंगाडी, असला अगोदर पण चालवलास रे इथं.
बाबा नाही बाबा.
अरे ते मुख्य जर बळी देऊन तुला पोर होणार रे. ही नकणी एखादी बैदेशी नरकत जाशील की रे.
जय
ए बंद कर समज.
ए बायो, हे मुळीच बंद होणार नाही. माझ्या मध्ये तरी तू होऊ नको.
अरे त्या मुख्य जनावरांच्या शिद्यावर टाकलाय. मलाही त्याच्या गोष्टी सांगतोच वै रे. त्या परत वाक्य खाली तुझ्यावर चालवतो सुरी. समज बंद करायचं म्हटलं ना ब.
ए बायो, हे मुळीच बंद होणार नाही.
अरे ही गरीब माणसं अडली नडली आपल्या अडचणी घेऊन येतात तुझ्याकडे, त्या त्यांना अडतो. विद्येच्या गोष्टी मला सांगतो वैरे. सुकाळीच्या बंद करणार नाही वैरे. तसं कशाला मी आज संद बंद करतो की रे.
जय काली,
बंद करणार नाही वैरे.
चांग भलं र चांग भलं बाळू मामा र चांग भलं, चांग भलं र चांग भलं बाळू मामा र चांग भलं, चांग भलं र चांग
जय काली,
सोडायचं नाही मी.
भलं बाळू मामा र चांग भलं, चांग भलं र चांग भलं बाळू मामा र चांग भलं, चांग भलं र चांग भलं बाळू मामा र चांग भलं, बाळू मामा र चांग भलं, बाळू मामा र
जय काली. अरे बायो, माझ्या मध्ये तरी तू येतोय.
गार सकाळीच्या
चांग.
बाबा, बाबा चुकला. बाबा क्षमा कर.
वार शिंगाडे असला गोचरपणा चालविला फेरीच.
बाबा नाही बाबा,
अरे ते मुख्य जनावर बळी देऊन तुला पोर होणार आहे रे. विनाकणी एखाद्याचं बळी देशी नरकात जाशील की रे.
चुकलं बाबा.
शिंगाडी झाला तेवढा तमाशा नाही झालं.
बाबा
जा घरला झोपात.
वय बाबा.
पोर पाहिजे म्हणे असती पोर. या सकाळच्या वाजतावर भेट या मला. बघतोच मी तुझ्याकडे.
सावित्री,
विपरीत घडणार होतं.
बाबांनी योग्य मार्ग दाखविला.
हो,
असंच कर, सकाळी तळा पडशील. चल सावित्री.
असेच काय माझे जीवन, असेच काय माझे जीवन, असेच काय माझे जीवन, गुपित न कळले कुणा कुणा, गुपित न कळले कुणा कुणा, असेच काय माझे जीवन, असेच काय माझे जीवन, असेच काय माझे जीवन.
एकसारखं मन माझं अस्थिर होऊ लागलं. अवतीभोवती कुणीतरी असल्याचा भास होऊ लागला आणि एकसारखं मन माझं मित्र म्हणू लागला आणि याच गोष्टींचा मी विचार करते परमेश्वरा. आणि एकसारखा विचार करू लागले असता मनाची शांतता कुठे हरवून जाते की काय, असा क्षणोक्षणी भास होऊ लागतो आणि मन एकच सांगून जात की आता माझ्या पुढे जीवनाचं काय होणार, आता माझ्या पुढे जीवनाचं कसं होणार देवा. असंख्य प्रश्न एकसारखे मनाच्या ठिकाणी थैमान घालतात. नेमकं काय करावं हेच सुचत नाही, कारण जे माझ्या जीवनाच्या ठिकाणी घडतंय ते अगदी आगळं आणि वेगळं. कुणाला सांगण्याचा प्रयत्न केला असेल तर कुणी मला समजून सुद्धा घेत नाही. अनेक वेळा मी माझ्या बाबांना कथन करण्यासाठी सिद्ध झाले की मला विचित्र भास होतात, माझं मन एकसारखं मित्र म्हणू लागतं. क्षणार्धात मला काय होतं मला काही कळत नाही, पण बाबा सुद्धा मला समजून घेण्यासाठी असमर्थ ठरले. काय करावं आता मी कुणाला सांगावी माझी व्यथा? कारण सायंकाळच्या समयी हे सारं काही माझ्या जीवनाच्या ठिकाणी घडू लागतं आणि क्षणार्धात मी वेड्यासारखी करू लागते. आता तर साऱ्या गावामध्ये चर्चा सुरू झाली, सारे जण या कुलबाला वेडी म्हणू लागले. पण मी वेडी नाही, मी वेडी नाही. कुणाला सांगावं आणि कोण मला समजून घेईल? या रात्रीच्या समयी नेमकं मला काय होतं मला काहीच कळत नाही. आजच्या दिवशी तर असंच काही होऊ लागलं, एकसारखं मन माझं अस्थिर होऊ लागलं, अवतीभोवती कुणीतरी असल्याचा भास होऊ लागला आणि एकसारखं मन माझं मित्र बनू लागलं. काहीच कळत नाही, काहीच कळत नाही, काहीच कळत नाही. काय होईल का कळेना, हृदय माझे बावरे काय होईल करीना हृदय माझे बावरे, काय होई का हृदय बावरे, हृदय माझे बावरे, हृदय
काय होतंय मला?
हृदय माझे बावरे, हृदय माझे बावरे, काय होई का करीना. बापरे, काय होतंय? हृदय काय होई का करीना, हृदय माझे बावरे, या जीवाला, या जीवाला घोर चिंता वाटते, घोर चिंता, घोर चिंता, घोर चिंता वाटते. बापरे,
कळेना हृदय माझे बावरे, काय होई का कळेना हृदय माझे बावरे, काय होई का कळेना हृदय माझे. आ आ
उठ बाळ, उठ म्हण, उठ. अगं काय झालं? एकसारखं आरडाओरडा करतो. अगं काय होतंय तुला?
दुरो
किती दिवस झालाय अशी वेड्यासारखं तू वावरतेस.
दुरो,
अशी वागू नको. तू जर अशी वागू लागली तर या तुझ्या बापाला कोणाकडे न पाहावं.
कोण कुणाचा बाप नाही बघितला, नाही बघितलं तुला.
बाळ अशी करू नकोस. अगं मी तुझा बाप. बाळ,
दुरो
स्वतःच्या मनावरील ताबा सुटू देऊ नकोस.
दुरो,
अगं कित्येक दिवस झालाय, रोज संध्याकाळ होतच हे तुझं असं विचित्र वागणं सुरू होत आहे. कित्येक उपाय केले पण नाही ग, तुझ्या मनस्थितीत सुधारणा होत नाहीये. बाळ ऐक म्हणतोय, असे विचित्र वागू नकोस.
नाही नाही नाही,
माझी बाळ जर अशीच वागू लागली असेल, हे गाव तिला वेडा म्हणणार आहे आणि मी जर तिच्या समोर राहिलो असेल, अरे सारा गाव मला सुद्धा वेडा म्हणणार आहे. नाही रे, माझी बाळ वेडी नाहीये, माझी बाळ वेडी नाहीये. अरे हे मला सिद्ध करून दाखवायचं आहे आणि म्हणूनच एकच पर्याय, हिला मामांच्या तळावर घेऊन गेलं पाहिजे. कदाचित ते त्यातून मला तारू शकतात. उठ बाळ, चल म्हणतोय, ऐक माझं बाळ, चल. ऐक, आता तुझ्या हितासाठी सांगतोय, बाळ तुला हे करावंच लागणार आहे. पण ऐक माझं, ऐक बाळ, हा नाही माझा होईल. अजूनही सांगतोय तुला, माझं ऐकणार नाही, म्हणजे तुझं सांगून ऐकणार नाही. हा शेवटचा पर्याय तुझ्याकडं. बाळ ऐक, माझं ऐक, ऐक, ऐकावं लागेल.
आदमापुरात तुझी वैवाट तुझा, आदमापुरात तुझी वैवाट तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान गा तुंबरान गा तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान गा तुंबरान गा तुझा भंडारा मांडला. आलं उदान आलं लेकराच्या आनंदाला, आलं उदान आलं लेकराच्या आनंदाला. तुझ्या नावाचा जय घोष भिडतो या आभाळाला, तुझ्या नावाचा जय घोष भिडतो या आभाळाला. तू स्वामी र दिनांचा वाली तू लेकरांचा, तू स्वामी र दिनांचा वाली तू लेकरांचा. आदमापुरात तुझी वैवाट तुझा भंडारा मांडला. आदमापुरात तुझी वैवाट तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान गा तुंबरान गा तुझा भंडारा मांडला. तुझं ध्यान गा तुंबरान गा तुझा भंडारा मांडला. तुझा भंडारा मांडला, तुझा भंडारा मांडला.
बाबा, क्षमा करा मला. माझ्या हातून फार मोठी चूक झाली.
मी अंधश्रद्धेच्या आहारी गेलो. माझी चूक पुन्हा होणार नाही. मामा, एकदा क्षमा करा मला.
शिंगाडे लेकरा, तुला एक नाही चांगली 5 पोरं होणार आहे.
मामा. काय?
पुढच्या वर्षी तुझ्या घरात पाहणं आलं तो बाळू धनगराचा शब्द आहे. या आंब्याचं झाड त्याला साक्षीला समज कल्याण होईल तुझं.
मामा, तुमचे खूप उपकार झाले. कसा काय उतराई हो तुमच्या उपकारातून?
अरे येड्या, फक्त संकटात असताना देव हातावरच बसणार आहे रे.
मामा. नाही मामा.
शिंगाडे लेकरा, मी मेलो की नाही तर बी मोरली 40 वर्ष तुझ्या घराची राखण करी, काय बी कमी पडायचं नाही. जा उड आता घरला जा. अरे उड म्हटलं की नाही सकाळीच्या फटकी जा की घरला गोबा.
होय होय मामा. चल.
नमस्कार करतो मामा.
कर धळप्पा समजा खुशाल आहे ना बरे?
होय मामा, तुमच्या आशीर्वादानं समजा खुशाल आहे.
धळप्पा आंबा खावंसं वाटायला लागलं की रे.
हा आंब आणि ते पण चातुर्मासा.
अरे असू दे की चातुर्मास, चातुर्मासात बी म्या देईन की तुला आंब खायचंय ना बे.
हा होय मामा.
लेकर चातुर्मासात बी खेकी आंब.
चांग भलं र चांग भलं बाळू मामा र चांग भलं, चांग भलं र चांग भलं बाळू मामा र चांग भलं, चांग भलं र चांग भलं बाळू मामा र चांग भलं, चांग भलं र चांग भलं बाळू मामा र चांग भलं, चांग भलं र चांग भलं बाळू मामा र चांग भलं, चांग भलं र चांग भलं बाळू मामा र चांग भलं, चांग भलं र चांग भलं बाळू मामा र चांग भलं, चांग भलं र चांग भलं बाळू मामा र चांग भलं, बाळू मामा र चांग भलं, बाळू मामा र चांग भलं.
बाळूमामाच्या नावानं,
चांग भलं,
बाळूमामाच्या नावानं,
चांग भलं,
बाळूमामाच्या नावानं.
चांग भलं.
लेकर मिळालं ना आंब तुझ्यासाठी परत हे लेकर समजा कल्याण होईल तुझं.
हा मामा. होय मामा.
अरे धुळप्पा, अरे येतोस ना तिरुपती बालाजीच्या दर्शनाला?
होय होय, माझ्या देवाचा आशीर्वाद घेतोय आणि येतोय.
बर.
मामा, तिरुपती बालाजीच्या दर्शनाला जायचं होतं.
कौल नाही तुला आता कुठे बी जायचं नाही.
होय मामा.
अरे धुळप्पा, अरे चल की लवकर, उशीर होतोय.
तुम्ही जा मोर, मी नाही येत.
असं म्हणतोस? बर, आम्ही निघालो तिरुपती बालाजीच्या दर्शनाला.
बरोबर.
का रे धळप्पा, अरे व्यंकटगिरीचा बालाजी बघता आहेस ना तू?
होय मामा.
मग त्यासनी बोलाविलं तर जायच नाही म्हणाला, म्या नाही म्हणाल म्हणून.
मामा, हो तुम्हीच तर माझे देव आहात. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः.
अरे वार सकाळीच्या लय मोठं बाता करायला लागलास की रे. हा संघ बघ माझ्याकडे. अरे का बरं म्हणून काय विचारते? व्यंकटगिरीचं दर्शन हवंय ना तुला?
होय मामा.
अरे ते घडलं नसेल तर त्यो नाराज इकडे माझ्यावर. असंघ बघ माझ्याकडे, घे तुझ्या बालाजीचं दर्शन.
चांग भलं र चांग भलं बाळू मामा.